पण मधल्या काळात काय आलं का आम्ही ज्यावेळेस प्रस्ताव या ठिकाणी घेऊन जायचो तर तिथं वरती डायरेक्ट सांगून ठेवलं होतं आमदाराच्या शिफारशीशिवाय या ठिकाणी कुठल्याही प्रकारे कामं करता येणार नाही, कामाला मंजुरी देऊ नका. इथपर्यंत या गोष्टी झाल्या. ती काही घेणं देण्याचं ठरलं असन, एखादा घोषणा करतो आणि आजी आमदार आठ स्वतः डायरेक्ट बोलणार सर दोन मिनटात त्यांच्या स्टेजवर त्या घोषणा केल्या केल्या ही कुठंतरी प्री मीटिंग झाली होती, मी असं असं बोलन, तुम्ही या, म्हणजे स्टेजवर मी डिक्लेअर करतो तुम्ही आणि माझा पाठिंबा तुम्हाला देतो. या आदल्या दिवशी कुठंतरी शिजलं, त्याच्यामुळे तो प्रोग्राम त्या ठिकाणी झाला. आपण वैजापूर आपल्या सर्वांचं जे श्रद्धास्थान आहे सरला बेट, आपलं सर्वजण त्या ठिकाणी त्याचं जातो, तर त्या ठिकाणी एक दुरुस्ती आली साडे तेरा कोटी रुपयाची, त्यांनीच ते काम केलेलं आहे. जर का ते भेटायला म्हणत असतं तर त्यांनी ह्या गोष्टीचासुद्धा खुलासा केला पाहिजे. आमचा पुरणगावचा पूल अठरा कोटी ज्याची किंमत होती ती जी जे टेंडर निवेदेमध्ये नंतर चौदा कोटीपर्यंत या ठिकाणी झालेली आहे. चौदा कोटी रुपयामध्ये जर का पुरणगावचा पूल मोठा या ठिकाणी होऊ शकतो तर दुरुस्तीसाठी साडे तेरा कोटी रुपयाची काय दुरुस्ती यांनी अशी केली. मोगलाच्या राज्यामध्ये सेनेला कसं संताजी आणि धनाजी दिसायचे, तसेच आता सध्या माजीला नाजीला एकच गोष्ट दिसते का ठोंबरे कुटुंब, ठोंबरे कुटुंब.
वैजापूर विधानसभेची निवडणूक चांगलीच रंगलेली आहे. एकीकडे महायुतीचे काही घटक हे विरोधात गेलेले आहे, यासोबतच महाविकास आघाडीतील काही घटक हे महायुतीतल्या जे उमेदवार आहेत त्यांना समर्थन करत आहेत. महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत डॉक्टर दिनेश परदेशी यांना महायुतीतील घटक असलेले पंकज ठोंबरे यांनी पाठिंबा दिले आहे. आपल्यासोबत आज पंकज ठोंबरे हे आहेत. पंकजजी, काय सांगाल? पहिला प्रश्न आहे तुम्हाला, डॉक्टर दिनेश परदेशी यांना तुम्ही समर्थन दिले आहे, परदेशी यांना समर्थन देण्याचे कारण नेमके काय?
दिनेश भाऊंला मी गेल्या वीस पंचवीस वर्षापासून ओळखतो. दिनेश भाऊचं जे काम आहे शहराचं, त्यांनी एक चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम केलेले आहे. पण आम्ही ज्यावेळेस महायुतीचं एकत्रित काम करत होतो तर आम्ही लोकसभेला एक एक मानाने त्यांचं आदरणीय खासदार साहेबांचं या ठिकाणी काम केलं होतं, शिवसेने पक्षाचं. पण मध्यान काळात जी आमचे जे कार्यकर्त्यांची हाल त्यांनी या ठिकाणी केली, कार्यकर्ते फोडण्याचं, आमच्या पक्षाचे कार्यकर्ते फोडण्याचं काम त्यांनी केलं. त्याचबरोबर एखाद्या उद्घाटनाला गेले तर त्या उद्घाटनाला गेल्यानंतर आमच्या राष्ट्रवादी का पक्षाचे जे कार्यकर्ते होते त्यांना कुठल्याही प्रकारे विश्वासात न घेऊन त्यांना कार्यक्रमाला मुद्दामून डावलण्याचं काम या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून झालं. आणि एकवीस तारखेला आम्ही या ठिकाणी आमच्या पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांची मिटिंग या ठिकाणी घेतली होती. त्या मिटिंगमध्ये सर्व कार्यकर्त्यांना त्यांचं मत व्यक्त करण्याचं आम्ही त्या ठिकाणी सांगितलं होतं. आणि नव्वद टक्के जे कार्यकर्ते होते त्याच्यात त्यांनी सांगितलं का आम्ही बोरनारे सरचं काम या ठिकाणी करू शकत नाही, कारण की त्यांनी त्यांच्या सर्व व्यथा त्यांच्या गावातल्या गावात त्यांच्या कार्यकर्त्यांना कशी आमच्या कार्यकर्त्यांकडून कार्यकर्त्यांना कशी वागणूक केली जाते तसं सविस्तर त्यांनी त्या मीटिंगमध्ये सांगितलं. आणि त्याच्यानंतर मी ही सर्व चर्चा वरिष्ठांच्या ठिकाणी त्या ठिकाणी केली. आमचे प्रदेशाध्यक्ष असतील, अजितदादा असतील, त्याचबरोबर गर्जे साहेब असतील, यांच्या सर्वांच्या कानावर आम्ही मी लेखी पत्र देऊन सर्व कल्पना त्यांना पहिले त्या ठिकाणी दिलेली आहे.
कुठेतरी तुम्हाला महायुतीमध्ये मानपान मिळाला नाही, कार्यकर्त्यांचा अपमान झाला, यामुळेच नाराजी असावी का?
मानपानाची गोष्ट येत नाही. काय राहतं, जो कार्यकर्ता ग्राउंड लेवलला जो काम करतो, आता एखाद्या कार्यकर्त्यांनी लोकसभेच्या वेळेस आपसातले सर्व वाद गावातले बाजूला ठेवून त्यांनी कार्यकर्त्यांनी काम एक मनाने त्या ठिकाणी काम केलं आणि त्यांना डावलण्याचं काम येतच नाही ना. तुम्ही त्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी चालले असते तर निश्चित आम्ही सर्व त्यांच्याबरोबर या ठिकाणी असतो.
एकीकडे विरोधात असलेले चिकटगावकर हे आता आमदार रमेश बोरनारेंना पाठिंबा देत आहे, तर दुसरीकडे तुम्ही त्यांच्या सोबत होतात, महायुतीत होतात, महायुतीतले घटक होतात, मात्र तुम्ही आता महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत डॉक्टर दिनेश परदेशी त्यांना समर्थन करताय. नेमकं हे बदल का घडताय राजकारणामध्ये वैजापुराचे?
आणि आता भाऊसाहेब पाटील चिकटगावकरांचं सांगायचं ठरलं, ज्यावेळेस मला राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश या ठिकाणी करायचा होता तर माझ्या पक्षाविरोधाला पक्ष विरोध त्यांनी त्या ठिकाणी केला होता. मी जवळपास सहा महिने पक्षाच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो. आदरणीय अजितदादा असतील, त्याचबरोबर जयंत पाटील साहेब असतील, त्यांनी तात्यांना खूप वेळेस समजून सांगायचा प्रयत्न या ठिकाणी केला. एकत्रित मीटिंग जरी ठेवली तर तात्या त्या ठिकाणी मीटिंगला येत नव्हते मुद्दामून. आणि पक्षाने ठरवलं का जर का नवीन पिढी जर का आपल्या राजकारणात राष्ट्रवादी पक्षामध्ये येत असेल तर आपण त्यांना घेतलं पाहिजे होतं. आणि असं नाही का त्यांनी वैजापूर तालुक्यामध्ये मी ज्या सर्कलचं जे प्रतिनिधी करत होतो तिथला त्यांनी सर्वेसुद्धा करून त्यांना वाटलं का हे हा माणूस आल्यानंतर आपल्या पक्षाला निश्चित फायदा होईल, त्यामुळे त्यांनी त्यांना वारंवार समजावायचा प्रयत्न केला, पण त्यांनी ती गोष्ट समजून घेतली नाही. आणि माझा पक्षप्रवेश झाल्यानंतर त्यांनीसुद्धा राष्ट्रवादी पक्षाला राम रामराम ठोकून शिवसेनेमध्ये प्रवेश केला.
जेव्हा चिकटगावकरांनी आमदार रमेश बोरनारे यांना पाठिंबा दिला, त्या पाठिंब्याच्या जे सभा होती ती त्यांची, त्या सभेच्या भाषणादरम्यान त्यांनी एक वक्तव्य केले की चिकटगावकर घराण्याला संपवण्यासाठी ठोंबरे कुटुंबीय हे प्रयत्न करत आहेत, याबद्दल काय सांगाल?
तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ठोंबरे कुटुंबाने कुठल्याही प्रकारे चिकटगावकर कुटुंबाला संपवण्याचा प्रयत्न या ठिकाणी नाही केला. बघायला गेलं तर दोन हजार चारचे जे इलेक्शन होतं, आमचे काका ठोंबरे भाऊसाहेब ठोंबरे काका या इलेक्शनसाठी उभे होते आणि त्यांना पक्षाकडून तिकीट मिळालं होतं. दोन हजार चारच्या वेळेस पवार साहेबांसमोर ते आता आबा असतील, आ त्याचबरोबर तात्या असतील, त्यांचे त्या ठिकाणी सभेमध्ये इथं भांडणं आले. ते भांडणं झाल्यानंतर पक्ष वरिष्ठांनी ज्या अजित पवार आपलं सॉरी ज्यावेळेस प्रदेशाध्यक्ष होते गोविंदराव आदिक साहेब, त्यांना सांगितलं का ही जागा आम्ही काँग्रेस पक्षाला सोडतोय, तुम्ही काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला या ठिकाणी उमेदवारी द्या, असं वरिष्ठांनी त्यावेळेस कळलं. आणि त्यावेळेस पक्षाने उमेदवारी जरी दिली तर त्यावेळेस भाऊसाहेब पाटील चिकटगावकरांनी या ठिकाणी बंडोरी बंडखोरी करून आपला उमेदवारी अर्ज भरला. त्याचबरोबर दोन हजार नऊच्या इलेक्शनला स्वतः दिनेश भाऊ परदेशी यांना काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी दिली होती आणि त्यातले त्यात त्यांच्यासमोर त्यांचे मोठे बंधू आदरणीय आबासुद्धा या ठिकाणी उभे होते. त्यांनी आबाच्या विरोधातसुद्धा या ठिकाणी कामसुद्धा त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि दोन हजार चौदाला तर समोर समोर इलेक्शन झाले आणि त्याच्यात ते निवडून आले होते.
बरं.
आणि कुठल्याही प्रकारे आम्ही त्यांना संपवायचं काम या ठिकाणी नाही केलं. आणि बघायला गेलं दोन हजार एकोणावीसला जर का ते दोन हजार चौदाला त्यांनी या ठिकाणी आमदार म्हणून काम केलं असतं तर निश्चित जनता त्यांच्या मा पाठीमागे उभं राहिली असती. आणि दोन हजार एकोणावीसला त्यांनी त्यांच्या पुतण्याला या ठिकाणी उमेदवारी देण्याचं असं मोठ्यापण केलं, असं सा असं सांगितलं मी मोठ्यापणाने माझ्या पुतण्याला तिकीट देतो, पण तसं कुठल्याही प्रकारे झाले नाही. कारण की त्यांना अभय पाटील चिकटगावकरचा कुठलं तरी राजकीय पूर्ण त्यांचं कार्यकाळ संपवायचा होता, त्यासाठी त्यांनी ती उमेदवारी दिली होती. आणि असे मी खात्रीशीर सांगतो का ज्यावेळेस सतीश चव्हाण साहेब त्यांच्या हातात आपल्या संभाजीनगरचे उमेदवारी कोणाला द्यायची काय होती त्याचं हे होतं, तर त्यांनी स्वतः आमच्या काकांना फोन करून भाऊसाहेब तात्यांनी का मला अभयला तिकीट द्यायचं नाही आहे, कारण की अभयला तिकीट दिलं तर तो निवडून येऊ शकत नाही, तर तुम्ही डॉक्टर दिनेश परदेशी किंवा एकनाथ जाधव साहेब हे दोघं असतील तर यांना उमेदवारी एखादा देता येत असेल तर बघा, गरज पडली तर ठोंबरे कुटुंब त्यांना आठवतं आणि काही वाईट गट झालं तर त्यांना असं ठोंबरे कुटुंबाने आपलं सर्वनाश केला.
आता चिकटगावकरांनी आमदार रमेश बोरनारे यांना समर्थन देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांच्या प्रचारासाठी पण ते उतरलेले. एकेकाळी ते आमदार रमेश बोरनारे यांच्या विरोधात भाषणं करत होते, टीका करत होते. त्यांच्या महालगावच्या भाषणाची क्लिप देखील व्हायरल झाली. अशातच आता त्यांच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? का काय झालं असावं की ज्यामुळे त्यांचं एवढं मतपरिवर्तन झालं?
तुम्ही बघितलं डॉक्टर दिनेश परदेशींना ज्यावेळेस पक्षामध्ये घेण्यासाठी त्यांच्याच शिवसेनेमध्ये पक्षामधले बरेचसे लोक, त्यात अविनाश पाटील असतील, मनाजी पाटील असतील, रोटे आबा असतील, वाणी साहेबांच्या कुटुंबातले व्यक्ती डॉक्टर दिनेश परदेशींना सांगितलं का आपण या पक्षात या, आपण नेतृत्व करा या पक्षाचं, असं त्या कार्यकर्त्यांची विनंती होती. तर कार्य दिनेश भाऊंनी इच्छा व्यक्त केली की ठीक आहे, मी तुमचं तुम्ही म्हणता तर मी येतो, पण त्या प्रचारा त्या प्रवेशालासुद्धा या ठिकाणी आमदार साहेबांनी विरोध केला. विरोध केल्यानंतर त्यांनी तडकाफडकी निर्णय घेऊन सा जाहीर केलं का मी हा पक्ष सोडतोय, या गोष्टी या ठिकाणी झाला. त्याचनंतर त्यांनी ती सभा घेतल्यानंतर एक सूरज लॉन्सला सव्वीस तारखेला त्या ठिकाणी सभा झाली, तर सभामध्येच त्यांनी एक अनाऊन्समेंट केली त्या ठिकाणी का आपण या ठिकाणी बोरनारे सरांना आपण पाठिंबा दिला पाहिजे. अक्षरशः तुम्ही तो व्हिडिओ बघितला तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येतं, एखादा आमदार ज्यावेळेस घोषणा करतो, माझे आमदार, तर मग आपल्याला ह्या ठिकाणी आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे, त्या ठिकाणी अक्षरशः लोकं उठले आणि त्याला अशी अनाऊन्समेंट करावं लागली का थांबा थांबा अजून पाच मिनटं अजून बाकी आहे, पाच मिनटात भाषण संपणार. मग याच्यावरून आपण समजून घ्यायचं का हा निर्णय त्यांच्या कार्यकर्त्यांनासुद्धा आवडलेला नाही आणि कार्यकर्तेसुद्धा डॉक्टर दिनेश परदेशीच्या मागं भक्कमपणे उभे आहेत. त्याचबरोबर तुम्ही बघितलं, तुम्ही तुम्हाला प्रश्न विचारला की मालगावचं ते भाषण झालं हे सगळं, अजून माझ्याकडे व्हॉट्सअपला सुद्धा बऱ्याचशा क्लिप आहेत का त्यांनी त्या ठिकाणी रमेश बोरनारे सरांचा या ठिकाणी विरोध केलेला, त्यांना खालच्या लेवलला जाऊन सुद्धा बोललेले आहेत, या गोष्टी सगळ्या आहेत. तर याचा जनता स म्हणजे लोकांना सगळं माहिती आहे का हे कशासाठी गेले, काय झालं, कुठंतरी कुठ डाळ कुठंतरी शिजली होती, काही घेणं देण्याचं ठरलं असेल. एखादा घोषणा करतो आणि आजी आमदार आता स्वतः डायरेक्ट बोरनारे सर दोन मिनटात त्यांच्या स्टेजवर त्या घोषणा केल्या केल्या ही कुठंतरी प्री मीटिंग झाली होती, मी असं असं बोलन, तुम्ही या, म्हणजे स्टेजवर मी डिक्लेअर करतो तुम्ही आणि माझा पाठिंबा तुम्हाला देतो. या आदल्या दिवशी कुठंतरी शिजलं, त्याच्यामुळे तो प्रोग्राम त्या ठिकाणी झाला.
नेमकं काय शिजलं आदल्या दिवशी?
आता सगळ्या जनताला सगळं माहिती आहे का आपलं काय शिजलं काय नाही.
काय शिजलं सांगा ना तुम्ही.
खोके बिकेचं झालं असेल काही,
किती खोके चर्चा चालू आहे सध्या?
चर्चा चालू आहे, घेतल्या असतील काहीतरी पाच एक कोटी रुपये, म्हणजे पाच खोक्याच्या आसपास, असं जनतेची चर्चा आहे.
बरं बरं आता तुम्ही डॉक्टर दिनेश परदेशींचा प्रचार करतायत जोराने, तुम्ही देखील महायुतीचा घटक होतात.
हम्म. हम्म.
आता तुम्हा तुम्ही जेव्हा जनसामान्यांपर्यंत जाताय, काय भावना आहे नागरिकांच्या, काय म्हणताय नागरिक?
नागरिकांच्या मी आम्ही ज्यावेळेस प्रचार करतो, आम्ही त्यांच्यामध्ये जाऊन सर्व गोष्टी मी खुलासा या ठिकाणी करतो का काय झालं, आमच्या कार्यकर्त्याला मानपान या ठिकाणी म्हणजे त्यांचा दुःख भावना दुखावला गेला, त्याच्यामुळे आम्ही डॉक्टर दिनेश परदेशींबरोबर आहे.
बरं, आता प्रश्न आमदार रमेश बोरनारे यांसंदर्भात. तुमच्या अनेक कार्यक्रमांमध्ये काही कामं तुम्ही मंजूर करून आणले. गेल्या पाच वर्षात असं अनेकदा घडलं, त्याच्या बातम्याही प्रसारित झाल्या की पंकज ठोंबरे व आमदार रमेश बोरनारे यांच्यात कामावरून श्रेयवाद झाला. नेमकं कुठली कुठली प्रकरणे होती ज्यात तुम्ही कामे मंजूर करून आणली आणि त्यात त्यांनी दावा केला, त्याची उद्घाटनही झाली. यात डॉक्टर दिनेश परदेशी यांनी माझ्या मते पुरणगाव येथील एका कार्यक्रमाच्या दरम्यान, उद्घाटनाच्या दरम्यान भाषण देखील केलेलं आहे की पंकज ठोंबरे यांनी मंजूर करून आणलेले कामे यावर आमदार रमेश बोरनारे हे हे करतायत, त्यांचं नाव न घेता त्यांनी बोलले होते. आणि त्याच संदर्भात तुम्हाला काय वाटतं नेमकं?
आता कोविडच्या काळामध्ये मी आमचा पुरणगाव ते डोणगाव, डोणगाव हे आपलं मराठवाड्याचं पुलतांबा या साईडनी प्रवेशद्वार आहे, तर त्या रस्त्याची इतकी बिकट व्यवस्था अवस्था या ठिकाणी झालेली होती.
त्यावेळेस आमचे पप्पांचे मित्र म्हणजे आता पप्पांचे गेल्या बऱ्याच वर्षापासून कॉन्ट्रॅक्टरशिपमध्ये असल्यामुळे तर त्यांचं त्या ठिकाणी संबंध होते अधिकाऱ्यांशी, तर त्यांनी ते सम हे करून तर साहेबांना विनंती केली का आमच्या मतदारसंघा म्हणजे पंकज ज्या मतदारसंघात प्रतिनिधी करतो हा मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधला रस्ता आहे, त्याची मुदत या ठिकाणी संपली, दहा वर्ष या ठिकाणी झालेले, तर त्याला कुठल्याही प्रकारे फंड उपलब्ध होऊ शकत नाही. आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून काम करायला जर का गेलो तर जवळजवळ एका किलोमीटरला तीस लाखाच्या आसपास या ठिकाणी निघा निधी लागत होता असं त्यांनी सांगितलं. तर मग ते साहेबांनी मोठ्यापणा करून त्यांनी सांगितलं तुझं जे काम असेल ते मला सांग, मी ते तुमचं काम लगेच करून देतो. तर एका म्हणण्यानुसार साहेबांनी एक कोटी पंचावन्न लाख रुपये त्या रोडसाठी त्या ठिकाणी मंजूर केलं. आणि त्याचं जो पाठपुरावा मी जो केला होता त्याचे कागदपत्रसुद्धा अजूनसुद्धा माझ्याकडे आहेत. आणि त्यांनी एखादा कागद दाखवून द्यावा का त्यांनी जे पुरणगाव रस्त्यासाठी त्यांनी पुरणगाव ते डोणगाव रस्त्यासाठी एखादा प्रतिनिधी एक पत्र दिलं असेल तर दाखवा. विधानसभेमध्ये आपण अधिवेशनात कायमच बघतो, बरेचसे आपण मुद्दे त्या ठिकाणी मांडतो, तर पूर्ण मुद् पूर्ण कामं काय त्या ठिकाणून माध्यमातून पूर्ण होत नाही, त्याला कुठल्याही प्रकारे कागदपत्राचा या ठिकाणी पाठपुरावा करावा लागतो आणि ते कागदपत्र माझ्याकडे आहे. राहिला विषय दिनेश भाऊचा, तर दिनेश भाऊ असतील, आता पुरणगाव ते आपलं डवाळ ते पुरणगाव हा रस्ता मी माजी खासदार जलील साहेब यांच्याकडून जवळपास त्याला पाच कोटी रुपयाचा निधी आणायचं काम त्या ठिकाणी मी स्वतः जिल्हा परिषद मेंबर असताना त्यांच्याकडून ते पाच कोटी रुपये आणले. त्याचबरोबर कराड साहेब असतील, दिनेश भाऊ असतील यांच्या माध्यमातून मी पुरणगावपासून तर नागमठाणपर्यंतचा हा रस्ता आहे याला पूर्ण डांबरीकरणासाठी त्या ठिकाणी निधीसुद्धा त्यांच्या माध्यमातून कराड साहेब आणि दिनेश भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी आला. आणि आमचा गंथडीचा एक महत्त्वाचा प्रश्न, माझ्या स्वतःच्या गावामध्ये गोदावरीचं मो खूप मोठं प्रा आहे त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी गोदावरी नदीवर पूल व्हावा या आमच्या काकांची व आमच्या सर्व पंचकृषीतील शेतकऱ्यांची इच्छा होती का या ठिकाणी पूल झाला पाहिजे. तर जवळपास अठरा कोटी रुपये त्या ठिकाणी त्या निधीला ला म्हणजे त्या पुलाला या ठिकाणी लागणार होते. तर पुलाचं काम करण्यासाठी आपल्या पी डब्ल्यूकडे मी वारंवार प्रयत्न या ठिकाणी केले आणि त्या निधी उपलब्ध नव्हता होत. तर मी एक दिवस कराड साहेबांना व दिनेश भाऊंना सांगितलं की आपल्याला गडकरी साहेबांकडून या ठिकाणी आपल्याला या पुलासाठी निधी आणावा लागतो, त्यासाठी आपण प्रयत्न करावा. ही गोष्टसुद्धा माझा ज्यावेळेस पक्षप्रवेश होता तर त्यावेळेस मी आदरणीय दादांजवळसुद्धा या ठिकाणी ही विनंती त्यांच्याकडे केली होती. तर दादांनी त्या त्यावेळेस प्रस्ताव तात्काळ त्यावेळेस ते उपमुख्यमंत्री होते आणि त्यांच्याकडं फायनान्स डिपार्टमेंट होतं, त्यांना सर्व वास्तुस्थिती सांगितली होती आणि त्या ठिकाणी प्रस्ताव त्या ठिकाणी आम्ही त्या त्याच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी दाखल केला. याच्या त्याच्यात मी त्यांचं ते बुकलेट बघितलं, त्याच्यात ते पुलाचा उल्लेख आहे, त्यानंतर मी जे कामं केले त्याचा उल्लेख आहे. डॉक्टर दिनेश परदेशी भाऊ असतील त्यांनी जे कामं केले त्याचासुद्धा उल्लेख त्या त्या पुस्तकामध्ये त्यांनी केलेला आहे. म्हणजे बाकीचे प्रतिनिधी जे कामं करतात त्याचंसुद्धा त्या बुकलेटमध्ये एखादा ग्रामपंचायत मेंबर जरी असन ज्यांनी त्याच्या गावामध्ये पंधरा युक्तामधून काही कामं केली असतील, त्याचंसुद्धा त्याच्यात त्याचा उल्लेख त्या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे एका ग्रामपंचायत सदस्याला आणि सरपंचालासुद्धा यांनी सोडलं नाही का सर्व कामं मीच केले असं त्यांचं म्हणणं आहे.
बरं, हा श्रेयवादाचा जेव्हा प्रकार झाला, डॉक्टर दिनेश परदेशी हे बोलले तेव्हा ते भाजपमध्ये होते. महायुतीचा घटक असताना देखील त्यांच्यामध्ये आरोप झाले, त्यामुळेच डॉक्टर दिनेश परदेशी हे विरोधात गेले असावे का?
नाही, तसं नाही. सगळे कामं हे बघ, कोणी असलं डॉक्टर दिनेश परदेशी असन, मी स्वतः असन, जाधव साहेब असन, स्वतः आमदार साहेब असन, कारण आता आपल्या गावामध्ये जर का आपल्या तालुक्यात समजा निधी येत असेल कोणाच्या माध्यमातून तो निश्चित आला पाहिजे, त्याला कुठंतरी थांबवलं नाही गेलं पाहिजे. कारण की हा आपला तालुक्याला जर का निधी भेटत, कारण सत्तेत असताना प्रत्येकाच वाटे या ठिकाणी ठरले राहतात. तर कोणच्या समजा भाजप ज्या सत्ताधारी आमदार असेल त्यांना किती टक्के निधी दिला पाहिजे, त्याचबरोबर बरोबर आपले दोन मित्रपक्ष त्यांना किती निधी दिला पाहिजे, हे वटून ठरलेलं राहतं. पण मधल्या काळात काय आलं का आम्ही ज्यावेळेस प्रस्ताव या ठिकाणी घेऊन जायचो तर तिथं वरती डायरेक्ट सांगून ठेवलं तर आमदाराच्या शिफारशीशिवाय या ठिकाणी कुठल्याही प्रकारे कामं करता येणार नाही, कामाला मंजुरी देऊ नका, इथपर्यंत या गोष्टी झाल्या. त्याचमुळं डॉक्टर दिनेश भाऊ परदेशींचं मन नक्की दुखावलं गेलं असेल, कारण की आपण सत्तेत आहे, आपण बरोबर काम करतो, तर आपल्या तालुक्यात कामं येत असते, नगरपालिकेला कामं येत असतील, ते निश्चितपणाने हे कामं आपल्या तालुक्यात आले पाहिजे आणि हे कुठेतरी त्यांनी थांबवायचा प्रयत्न या ठिकाणी या केलेला आहे.
आता तालुक्यात तीन हजार कोटींची कामं मंजूर झालेली आहे, काही चालू आहेत, काही बाकी आहेत, असा दावा त्यांच्याकडून केला जातोय. याबद्दल तुम्ही काय सांगाल? ते पुस्तक जे छापले त्याच्याबद्दल.
आता जे पुस्तक छापलेले आहे तुम्ही मला मी आत्ताच सविस्तर खुलासा या ठिकाणी दिला का त्याच्यामध्ये ग्रामपंचायत मेंबर त्यांनी सुद्धा कामं केले ते सुद्धा कामं त्या पुस्तकामध्ये आहे. आणि राहिला विषय दिनेश भाऊ मी स्वतः जे कामं केलेले तेच त्याचासुद्धा त्या पुस्तकामध्ये आहे. आणि गावात आता त्यांनी पुस्तक वाटले ते ते पुस्तक परत जमा करून आपल्या ऑफिसला ठेवले त्यांनी, का काबर कुठंतरी लोकांचा त्या ठिकाणी रोष होता का हे कामं झालेले आहे तर या पुस्तकामध्ये कसं काय काही ठिकाणी कोटीचा निधी त्या गावाला पण जायला रस्ता नाही. आम्ही आता दिनेश बरोबर फिरताना लोकांनी स्वतः त्यांच्या याच्यामध्ये सांगितलं सभेमध्ये का भाऊ आमचा आमच्या इथं असे एवढा निधी उपलब्ध आहे पण हे काम अजूनपर्यंत झालेलं नाही, असे बऱ्याचशा ठिकाणी या ठिकाणी झालेले नाही. आणि जनताला सगळं म्हणजे लोकांना सगळं माहिती आहे काय झालं आहे काय नाही.
बरं, आज तुमच्या गावात रमेश बोरनारेंची सभा झाली. त्यांनी सभेदरम्यान एक वक्तव्य केलेलं आहे की काही लोक माझ्या वाटेत काटे टाकताय आणि त्या लोकांना मी शंभर कोटींची कामे दिली, मात्र ते माझ्या विरोधात गाड्या फिरवताय आणि सांगताय की माझ्या सभेला येऊ नका. नेमकं कोणाकडे रुख असावा आणि ते इथून कुठेतरी गावातून ऐकत असाल असंही ते म्हणाले आणि ते पुरणगावात म्हणाले जे तुमचं गाव आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, ते कोणाबद्दल म्हणाले असावं?
आता जर माझ्याबद्दल जर का बोलत असेल तर त्यांच्या जसे नियोजित दौरे राहत्या, माझ्यासुद्धा नियोजित दौरा या ठिकाणी राहतो. मला कुठं गावात कधी जायचं तर मी एक चार पाच दिवसापूर्वीच प्लॅन या ठिकाणी करतो.
तुमचा आज त्याच भागात दौरा होता का?
हा, त्याच ठिकाणी गावात जायचा दौरा होता. एक मिनटं तुम्हाला दाखवतो.
फोन आला. याच्यात बघा, माझ्या जे ऑफिसचा प्रोग्राम राहतो, माझ्या ऑफिसचा जो ग्रुप आहे
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये हा प्रोग्राम ऑलरेडी हा गुरुवारचा प्रोग्राम आहे.
हम्म.
हा प्रोग्राम मी गुरुवारी माझ्या ऑफिसमधून जो येतो प्रोग्राम, हा माझा आठ दिवसाचा प्रोग्राम पहिले ऑलरेडी तयार आहे.
अच्छा, त्यांचा त्यांच्या ताफ्या अगोदर तुमची गाडी आज अगोदरच गेली तुमच्या दौऱ्याला.
आठ आठ तारखेला मी मस्की, सिद्धापूरवाडी, कापूसवाडो या ठिकाणी गेलो होतो. काल मी वांजरगाव, भालगाव, डाकपिंपळ या ठिकाणी गेलो. आणि आजचा माझा दौरा डोणगाव, बापतारा आणि लाखगंगा या गावाला माझा आज दौरा होता. तिथं कार्यकर्त्यांची भेटीगाठी होत्या. मी त्यासाठी सकाळी आठ वाजता मला त्या गावात पोचायचं होतं आणि मी जवळपास साडेसात वाजता वैजापूरहून निघलो होतो आणि राईट आठ वाजता डोणगाव या ठिकाणी गेलो. डोणगावला गेल्यानंतर सर्व मतदारांशी मी डोअर टू डोअर त्या ठिकाणी भेटलो, वस्त्यांवर सुद्धा गेलो. जवळपास मला तिथं एक वाजला. आणि हे जर का म्हणत असं हे चुकीचं आहे. आपण कधी कोणाच्या एखादा अतिथी देवो भव म्हणतो, मी थोडी त्यांची क्लिप ऐकली त्याच्यात, तर ते म्हणले काटे टाकायचा प्रयत्न करतात, तर काटे टाकायचं कुठं काम नाही राहत. आता मी एखाद्या गावात जायचं ठरलं, मी उमेदवार आहे, तर तो जाऊ शकतो, त्याचे त्याचे मत मांडू शकतो का मी उभा आहे, मी काम केलं आहे, तर तुम्ही ह्या गोष्टी केल्या नाही पाहिजे, म्हणजे ह्या गोष्टी केल्या पाहिजे, असं तसं ते बोलू शकतात. त्यांचा तो अधिकार आहे. जेव्हा आपण इलेक्शन उभं राहिलं तर प्रत्येकाचे आपल्याला मत मागायचा अधिकार आहे आणि त्यांना वाटत असेल ते सही तर चुकीचं आहे. मी कोणत्याही पण कार्यकर्त्याला हे सांग, म्हणजे माझ्या गावात असू का बाजूच्या गावात असू, त्यांना एकालासुद्धा म्हणलं नाही. मी येत असताना भोरमध्ये बरेच लोक होते, मी त्यांना उतरून रामराम केला. ते म्हणे आम्ही तुमच्या गावात चाललो. म्हणलं ठीक आहे, तुमचं स्वागत आहे, या, तुमचंच गाव आहे, तुम्ही येऊ शकता. असं बोलून मी माझ्या माझ्या दौऱ्याला या ठिकाणी गेलो.
ते पुढे असंही म्हणाले की शंभर कोटींची कामे दिली मात्र तरीही ते माझ्या विरोधात काम करताय. हे जर तुमच्याबद्दल असेल तर याबद्दल तुमचं काय मत आहे?
तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी सांगतो, कोणचे बी शासकीय काम या ठिकाणी करायचे असतील तर त्याला कुठल्याही प्रकारे आमदार असतील, खासदार असतील, यांची कुठल्याही प्रकारे शिफारसची या ठिकाणी गरज नस नसते. आणि जर का ते असं म्हणत असतील तर मा माझे वडील का दोन हजार एकोणावीस नंतर या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर म्हणून आलेले नाहीत. माझ्या वडिलांचा जवळपास माझ्या जन्माच्या पहिले एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून माझे वडील कॉन्ट्रॅक्टर आहे. जवळपास सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस वर्ष या ठिकाणी त्यांना कॉन्ट्रॅक्टरशिपमध्ये या ठिकाणी झालेले आहेत. आणि जवळपास आम्ही नगर आसन, बीड, नाशिक, आपलं संभाजीनगर या भागात आम्ही जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी कामं आम्ही या ठिकाणी केलेले आहेत. आणि राहिला प्रश्न कामांचा, तर गेल्या एक चार पाच चार वर्षापूर्वी हेच आता ज्यांनी आरोप केला त्यांनी आमच्या ज्यावेळेस नगरपालिकेची कामं काही त्या ठिकाणी आमच्या वडिलांनी भरले होते, तर त्यांनी आता जे विद्यमान उमेदवार आहेत आत्ता सध्याचे डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी, ते नगरपालिकेचे अध्यक्ष होते. त्याचबरोबर बाबूशेठ संचेती असतील, प्रशांत भाऊ सदाफळ असतील, यांना विनंती करून एक मिटिंग या ठिकाणी कॉल करायला सांगितली. तर प्र त्यांचा फोन आला का असं असं आमदार साहेबाचं म्हणणं आहे, तुम्ही या दोन मिनटं चर्चा करा. तर त्या कामामध्ये ज्या कामाला होते त्याच्यात त्यांनी सांगितलं, नाना तुम्ही कामं करा जे तुम्हाला वाटतं ते, आणि बाकीचे माझ्या भावाला कामं करायची या ठिकाणी त्यांनी विनंती केली. आणि माझे वडील म्हणले ठीक आहे, तुम्हाला करायचे तुम्ही करा, काही माझी कुठल्याही प्रकार हरकत नाही. उलट माझ्या वडिलांनी त्यांना या ठिकाणी मदत करून त्यांना कामं स्वतःला कामं करायची संधी या ठिकाणी माझ्या वडिलांच्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी दिलेली आहे. आणि असं नाही, आम्ही नाशिकवर म्हणजे नाशिकलासुद्धा आम्ही कामं करत असताना नाशिक ते वणी असन, त्याचबरोबर नाशिक ते पेठ असन, नाशिकमध्ये जवळपास बरेचसे कामं या ठिकाणी आम्ही केलेले, येवल्याला केलेले आहेत. आणि निश्चित आमदाराच्या शिफारशी कामाची या ठिकाणी गरज नसते. उलट तुम्हाला एक गोष्टीचा या ठिकाणी खुलासा करतो का, एक संभाजीनगरची एक कंपनी आहे ते आपल्या तालुक्यामध्ये आत्ता म्हणजे दोन तीन वर्षापासून जास्त सक्रिय झालेली आहे. तिने जवळपास जलसंधारणाचे भरपूर कामं या ठिकाणी आपल्या वैजापूर तालुक्यात त्या ठिकाणी केली. ही नेमकं कंपनी कोणाची आणि या कंपनीचे कामं कोण करतं याचा आपण जर का खुलासा केला तर निश्चित जलसंधारणाची कामं प्रत्येक गावात कोणी केले, काय केले हे सर्व सर सगळ्यांना माहीत आहे. तुम्हाला एक उदाहरण या ठिकाणी देतो. आपण वैजापूर आपल्या सर्वांचं जे श्रद्धास्थान आहे सरला बेट, आपलं सर्वजण त्या ठिकाणी त्याचं जातो, तर त्या ठिकाणी एक दुरुस्ती आली साडे तेरा कोटी रुपयाची, त्यांनीच ते काम केलेलं आहे. जर का ते भेटायला म्हणत असतं तर त्यांनी ह्या गोष्टीचासुद्धा खुलासा केला पाहिजे. आमचा पुरणगावचा पूल अठरा कोटी ज्याची किंमत होती तिची जे टेंडर निविदेमध्ये नंतर चौदा कोटीपर्यंत या ठिकाणी झालेली आहे. चौदा कोटी रुपयामध्ये जर का पुरणगावचा पूल मोठा या ठिकाणी होऊ शकतो तर दुरुस्तीसाठी साडे तेरा कोटी रुपयाची काय दुरुस्ती यांनी अशी केली? म्हणजे अक्षरशः त्या गावात जर का गेलो तर लोकं म्हणतात का त्या ती त्या ठिकाणी त्यांनी गेटसुद्धा लावलेले नाही. म्हणजे एवढ्या मोठा त्यांनी या ठिकाणी भ्रष्टाचार या ठिकाणी आपल्या तालुक्यात या ठिकाणी केलेला आहेत. आणि मा मी नाही, तुम्ही स्वतः जाऊन तिथं वांजरगावला जा, वांजरगावच्या शेतकऱ्यांची घ्या, त्यानंतर शिवना नदी नदीवर जा, त्या ठिकाणीसुद्धा तुम्ही बघितलं तर बरेचसे बोगस कामं या ठिकाणी त्या जलसंधारणाच्या माध्यमातून या ठिकाणी झालेले आहेत. आणि राहिला काही रोडचं कॉन्ट्रॅक्टरशिपचा, एखादा कॉन्ट्रॅक्टर असन त्याचं वर्षाला टर्नओव्हर जर का समजा एखादा एक दीड कोटी असन, अचानक त्याची एवढी वाढ कसं काय होऊ शकते का त्याचे साठ कोटीच्या आसपास त्या ठिकाणी कामं जाऊ शकतात. आणि हे कामं कोणी केले याचा जर का तुम्हाला खुलासा केला तर याच्या मागं कोणाचं नाव निघेल हे तुम्हाला निश्चित या ठिकाणी कळ कळेल.
नेमकं वारंवार ठोंबरे कुटुंबाचं नाव घेतलं जातं आहे. आमदार रमेश बोरनारे यांच्या प्रचार सभेत देखील अनेकदा तुमचं नाव घेतलेलं आहे, अनेकदा टीका केलेलं आहे. का नेमकं ठोंबरे कुटुंबाचं नाव घेतलं जातं आहे, काय वाटतं तुम्हाला?
तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी सांगतो. मोगलाच्या राज्यामध्ये सेनेला कसं संताजी आणि धनाजी दिसायचे, तसेच आता सध्या माजीला नाजीला एकच गोष्ट दिसते का ठोंबरे कुटुंब, ठोंबरे कुटुंब. त्यांचं भाषणाची सुरुवात ठोंबरे कुटुंबापासूनच होती आणि संपती पण ठोंबरेच्या कु ठोंबरे कुटुंबाबरोबर. मला असं वाटतं का ही निवडणूक डॉक्टर दिनेश परदेशी विरोध बोरनारे सर एका असं वाटतं का बोरनारे सर विरुद्ध ठोंबरे कुटुंब आहे असंच मला याच ठिकाणी समजत नाही.
तर हे होते माजी जिल्हा परिषद सदस्य पंकज ठोंबरे. त्यांनी त्यांच्यावर झालेल्या सर्व टीकेचं उत्तर देखील दिले आहे आणि ही निवडणूक ही बोरनारे विरुद्ध परदेशी अशी आहे की माझे आजी आमदार विरुद्ध ठोंबरे कुटुंबीय अशी आहे, अशी देखील त्यांनी वक्तव्य केले आहे. गौरव धामणे, मी मराठी न्यूज, वैजापूर.